नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता आपण ज्या कंपनीचं अनालिसिस करतोय त्याचं नाव आहे Satia Industries लिमिटेड. ओके, हे नॉर्थ इंडियामध्ये यांचं मॅक्सिमम खप होतो. पेपरची कंपनी आहे. ओके, वेगळ्या वेगळ्या टाईपचे पेपर बनवते आणि आता ते कटलरी पण बनवते from the paper type of the material. Okay, तर Satia Industries लिमिटेड सध्या ऐंशी रुपयाला शेअर असू शकतो आणि टिपिकली याची कपॅसिटी आहे to go to maybe one fifty rupees or more than that. ते काय काय करते? Satia Industries Limited located in the Muktsar, Punjab. पंजाबला कंपनी आहे. Ajay Sethia is owner. Okay, S L supplies production of open market through an pan India network. शंभर डीलर्स आहेत आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हे लोक paper, okay, A four size paper, printing paper, writing paper वगैरे सगळं बनवतात. ओके, आणि मिशन आणि जे असतं ना ते खूप इम्पॉर्टंट असतं. Sustain growth in technological upgradation, innovation of the industry for achieving cost competitiveness खूप इम्पॉर्टंट आहे आणि सस्टेन प्रॉफिटेबिलिटी ऑब्वियसली. हे सगळं नॉर्मल रुटीन जे सगळेच कंपन्या म्हणतात तेच आहे, विशेष नाही याच्यामध्ये काही मिशनमध्ये. ओके, बावीस दोन हजार बावीसला company added fourth state of art paper. Okay, art paper पण बनवतात हे आणि डायव्हर्स कॅपेक्स प्रोग्राम पण चालला आहे यांचा. आणि leading writing, printing manufacturers of completely integrated no set of four machines, hundred percent power ना, पॉवर इंटेन्सिव्ह आहे का कंपनी पेपर इंडस्ट्री तर असेल. केमिकल रिकव्हरी प्लांट असतो है ना, याच्यामध्ये एफ्लुएंट ट्रीटमेंट खूप इम्पॉर्टंट असतं पेपर इंडस्ट्रीमध्ये. या तर that is what is efflu effluent treatment plant. त्याच्यानंतर पुढचं काय येईल तर कोण याचं फोटोज. फोटोवरनं कळतं की आता हा माणूस आता बहुतेक रिटायर होणार आहे. नवीन माणसाने टेक ओव्हर केलं त्याच्या मुलाने, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, आणि उरलेले लोक करतात काम कंपनीमध्ये. ओके, तर हा काय म्हणतोय मुलगा, the future generation, the current generation, Indian paper industry remain stable. पण हे सायक्लिकल इंडस्ट्री आहे, स्टेबल वेबल काही नाही आहे. पाच टक्के ग्रोथ असते याच्यामध्ये आणि highest cyclical industry paper industry आहे. जवळजवळ दीड वर्ष पेपर इंडस्ट्रीचे सगळे स्टॉक्स बसलेले आहेत. अजून एक दोन महिन्यामध्ये चालू होतील चालायला, कारण पेपर इंडस्ट्रीची पण दोन तीन वर्षाची सायकल असते. सध्या चीपर इम्पोर्ट पेपर मिळतो चायनामधनं, त्याच्यामुळे या कंपन्यांचे सगळ्यांचेच प्रॉफिट दबलेले आहेत आणि रॉ मटेरियल पण कॉस्टली झालेलं आहे, त्याच्यामुळे पण प्रॉफिट त्यांचे दबलेले आहेत. ओके, ज्याला काय लंबर म्हणतात, lumber lumber is the raw material price, raw material for the paper companies. आणि लंबरपासून ते पेपर आणि पॅकेजिंग बोर्ड्स वगैरे बनवतात. ओके, आणि याने नवीन कटलरी सेगमेंट उघडलेला आहे. पुठ्ठ्यापासनं कटलरी म्हणजे ई एस जीपैकी त्यांनी एन्व्हायरमेंटल फ्रेंडली करण्यासाठी maybe that is what they are trying to do. Maybe they find it no more मार काय म्हणायचं मार्जिन इन this वगैरे वगैरे. सेल्स स्टेडी आहेत पण प्रॉफिट कमी झालेलं आहे, हा प्रॉब्लेम आहे.
आता हे सगळी हिस्ट्री सांगतात, दोन हजारपासून काय काय केलं पंचवीस वर्षामध्ये. Maybe you know you can read this at the leisure when you open that presentation. आणि जुनी कंपनी बेसिकली ऐंशीपासूनची कंपनी आहे, त्यामुळे थोडक्यात. आणि आता या गेल्या दोन वर्षात काय केलं तर added five more cutlery machines. Okay, या वर्षामध्ये completed expansion of seventy five T P H multifuel boiler. Okay, boiler लागतो पेपर बनवण्यासाठी, पण सगळा लगदा करण्यासाठी आणि त्याच्यापासून त्याचं प्रोसेसिंग करण्यासाठी बॉयलर लागतो. आणि commencement of commercial production of paper machine four, म्हणजे नवीन मशीन लावलं याने, paper machine four, capacity of one thousand no एक लाख टनाचं, sorry, enhancement of pulping capacity to one fifty T P D. हे लेटेस्ट त्यांचं अपडेट्स आहेत. रिजन वाईज तुम्हाला सांगितलं, नॉर्थ कंपनी आहे, नॉर्थची फिफ्टी एट पर्सेंट खप त्यांचा तिकडे असतो. ओके, आणि बाकीचा रेस्ट ऑफ the इंडियामध्ये असतो. आणि total sales from open market supplies five to ten percent. Rajasthan and Delhi direct sale होतो, म्हणजे गव्हर्नमेंटला पण डायरेक्ट ना देतात ना, maybe ledger paper, copier paper, colour printing वगैरे वगैरे. हायलाईट्स काय विशेष नाही त्यांचे. Delayed shutdown of P M three, म्हणजे चांगला खप दिसतोय म्हणून ते शटडाऊन डिलेड करतात पेपर मशीन तीनचा. आणि we have added five machines, now running fourteen at full capacity. Inventory is being built to meet demand of cutlery for the festive season. Okay, तर ही त्यांची कटलरी दिसते, प्लेट्स आणि वाडगे सगळे, वाडगे म्हणजे भांडी. Okay, all machines operating at hundred percent capacity, building sufficient industry for the festival season. Let us see काय यांचे रिझल्ट्स येतात ते. ओके, आता व्हॉल्यूम बघा यांचा, तेवीस ते पंचवीसमध्ये व्हॉल्यूम स्टेडी आहे, काय वाढ नाही त्याच्यामध्ये. इन्कम पडत आहे कारण सेल प्राईस डिप होते म्हणून इन्कम पडत आहे. कॉम्पिटिशन प्रचंड आहे, त्यामुळे कं मशीन तर काय बंद करू शकत नाही, कारण सेल प्राईस कमी करून ते विकतात आहेत, कारण Chinese paper is being dumped in India. Government is taking care to the extent possible, पण खूपच डम्पिंग, चायनाचा पेपर खूप स्वस्त होतं दिसतं. इबिटा खूपच कमी झाला, त्यामुळे शेअर पडलेला आहे. एकशे पन्नासवरून ऐंशी रुपयाला आला आहे, सत्तर रुपयाला पण होता. ओके, इबिटाची दोनशे सत्तर कोटी होते दोन हजार पंचवीसला फ्रॉम चारशे कोटी. ओके, म्हणजे जवळजवळ एकशे तीस कोटी इबिटा पडला. ई पी एससुद्धा बा एकवीसचा अकरा आला, म्हणजे अर्धा आला earning per share. Profit मार्जिनसुद्धा P A T no it went down from दोनशे अकरा कोटी एकशे अठरा कोटी नो प्रॉफिट आला. सायक्लिकल आहे म्हणूनच तो पडला आहे आणि पडल्यानंतर घ्यायला पाहिजे शेअर, कुठलाही शेअर. किंवा म्हणून सांगतो ना तुम्हाला की कुठला तरी सेक्टर बेअर मार्केटमध्ये असतोच. आता शुगर आणि पेपर हे दोन बेअर मार्केटमध्ये आहेत गेले जवळजवळ दीड वर्ष, तर तेव्हा तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्याप्रमाणे ॲक्शन घेऊ शकता. डेट डेट टू इक्विटी कमी कमी होत चाललं आहे, म्हणजे डेट कमी कमी होत चाललेलं आहे. ओके, पॉईंट वन फोर म्हणजे रिझनेबल आहे. ओके, बऱ्याच कंपन्यांचा डेट टू इक्विटी पॉईंट फायच्या पुढे असतो, सो असं तरी नाही आहे त्यांचं.
आणि क्यू वनमध्ये यांचा profit profit before tax okay thirty crore झाला आहे आणि गेल्या वेळेला तो म्हणजे क्यू फोरला तेवीस होता, पण गेल्या क्यू वनला सिक्स्टी नाईन होता. त्यामुळे अजूनही Q one to Q one comparison म्हणजे अजूनही त्यांचा प्रॉफिट गेल्या क्यू वनपेक्षा आत्ता अर्धाच आहे. त्यामुळे अजूनही त्यांना सहा महिने बहुतेक वाट बघायला लागेल प्रॉफिटेबिलिटी वाढण्याची. त्याच्यानंतर मग तुम्हाला सहा महिने आता जर शेअर तुम्ही घेतलात पंच्याहत्तर ऐंशीला, तर सहा महिन्यात दो एक वर्ष तर मिनिमम वाट बघायला लागणार तुम्हाला. ओके, प्रमोटरचे पा बावन्न टक्के आहे आणि पब्लिकचे फोर्टी सेवन पर्सेंट आहे. म्हणजे एफ आय आय आणि डी आय आय यांचे शून्य टक्के आहेत. म्हणजे म्युच्युअल फंडाचा एकही पैसा याच्यामध्ये लागलेला नाही, फक्त पब्लिकचा आहे फोर्टी सेवन पर्सेंट आणि प्रमोटरचा आहे बावन्न टक्के. ओके, तशी ही स्टोरी आहे. सातिया पेपर्स इक्विटी दहा कोटी आहे फक्त. चांगले पॉईंट्स म्हणजे इक्विटी फक्त दहा कोटी आहे, खूप कमी आहे. Loan two forty four crore आहे. Okay, one thirty eight long term आणि eighty eight crore short term. Okay, total asset आहे चौदाशे कोटी रुपये. आर ओ सी दहा टक्के फक्त, आर ओ ई पण बारा टक्के आहे आणि त्याच्यामुळे शेअर खाली आहे. ओके, याचा आर ओ सी जाईल पंधरा टक्के may be after one year किंवा सोळा टक्के आणि then share will already would be at one twenty five or maybe more than that. Book value एकशे पन्नास आहे आणि शेअर व्हॅल्यू आत्ता मार्केटमध्ये सत्तर ऐंशी रुपयाला आहे, म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा कमी हा शेअर कोट होत आहे. त्या अर्थी नक्कीच त्याच्याकडे पुढचा अभ्यास करण्यासाठी मी तुम्हाला उद्युक्त करतो. राईट, ऑपरेटिंग कॅश चांगली आहे. ऑपरेटिंग कॅश तीनशे सहा कोटी एका वर्षात आलेली आहे आणि नेट प्रॉफिट फक्त एकशे सहा कोटी असला तरी ऑपरेटिंग कॅश चांगली आलेली आहे. म्हणजे हे लोक ॲडव्हान्स पैसे घेतात आणि मगच पेपर डिस्पॅच करतात असं दिसतंय. ओके, नंतर कटलरी सेगमेंट तुम्हाला सांगितलं मी, नवीन उघडला आहे त्यांनी. टेक्स्टबुक सेगमेंट्समध्ये पण चांगले करतात नॉर्थला. ओके, डिलेड शटडाऊन घेतला पी एम थ्रीचा, म्हणजे पेपर मशीन थ्रीचा, कारण खप पेपरचा चांगला आहे, though at the reduced ना मार्जिन. तसं सगळं हे सातिया इंडस्ट्रीजचं काय म्हणायचं पोथी आहे. आणि जर तुम्ही अजून अभ्यास करा, Satia Industries is not that well known share, पण मध्ये मध्ये हा धुमाकूळ घालत असतो. पेपर इंडस्ट्री धुमाकूळ घालत असते. सगळे पेपर शेअर्स आत्ता खाली आहेत. शेषशाही पेपर घ्या, जे के पेपर घ्या, नंतर वेस्कोस पेपर घ्या, इंटरनॅशनल पेपर म्हणजे ए पी पेपर घ्या, सगळे शेअर्स पेपर शेअर आता खाली आहेत because of Chinese competition आणि raw material price rise. Okay, पेपरचा खप चांगला आहे, डिमांड चांगली आहे, पण कॉम्पिटिशन चायनाकडनं आल्यामुळे हे शेअर्स बसलेले आहेत गेल्या वर्षभर. आता जसं चायनाचा नो गव्हर्नमेंट अँटी डम्पिंग ड्युटी लावेल गोईंग फॉरवर्ड, तसं तसं इंडियन पेपर इंडस्ट्रीला अजून चांगली व्हॅल्यू मिळण्याची शक्यता आहे. बघा तुम्हाला पटते का? चॅनल बघत राहा आणि फॉरवर्ड करा. चॅनल बघा म्हणजे तुम्हाला अजून जास्त जास्तीत जास्त नॉलेज मिळेल आणि नॉलेजपासून पैसा कसा बनवायचा ते तुम्हाला over a period of time कळेल. जे शेअर्स आत्ता पडलेले आहेत, technically down to down in dust, धूळ खात पडलेले आहेत, त्यांचा आपण अनालिसिस करतो सध्या. त्याच्यापैकी एक Satia Industries लिमिटेड आहे. कपॅसिटी पोटेन्शियल चांगली आहे, जुनी कंपनी आहे, मॅनेजमेंट चांगली दिसते. बघा तुम्हाला पटते का. आणि बाय बाय फॉर now आणि see you. May God take care of you. Thank you so much.